आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. बदलापुरात एका शिक्षकाने विद्यार्थिनी आणि तिच्या आईला उद्देशून अश्लील शेरेबाजी केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी संबंधित शिक्षकाच्या विरोधात बदलापूर पश्चिम पोलिसांनी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला बेड्या ठोकल्यात. बदलापूर पश्चिमेच्या एका खाजगी शाळेत ही चौदा वर्षीय विद्यार्थिनी शिकते. ऑक्टोबर महिन्यात परीक्षा सुरू असताना तिच्याजवळ येऊन या शिक्षकाने मी तुला हनीमूनला घेऊन जाणार होतो अशी शेरेबाजी केली. मात्र त्यावेळेस विद्यार्थिनीने ही बाब कुणालाही सांगितली नाही. आता बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी पुन्हा एकदा या शिक्षकाने शाळा सुटल्यानंतर या विद्यार्थिनीला उद्देशून अश्लील शेरेबाजी आणि हावभाव केले. गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी मुलगी शाळेत गेलेली असताना याच शिक्षकाने तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. त्यामुळे विद्यार्थिनीने आईसोबत थेट बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात जाऊन शिक्षकाविरोधात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी या शिक्षकाविरोधात पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून आरोपी शिक्षकालाही बेड्या ठोकल्या आहेत. या प्रकारामुळे बदलापूर शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
आज दुपारी सातवीत शिकणारी एक मुलगी तिच्या आईसह पोलीस स्टेशनमध्ये आली आणि तिला शिकवणारा एक शिक्षकाने तिला अश्लील शेरेबाजी करून अश्लील भाषेत तिला बोलला, तिच्या आईबद्दल बोलला आणि मुलीला बोल बोलला. त्यामुळे त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोक्सोनुसार आपण त्याच्यात कलम लावत आहोत. बदलापूर पोल पश्चिम पोलीस स्टेशन हद्दीत बेलवलीच्या एका शाळेमध्ये सदरची घटना घडलेली आहे. संबंधित जो शिक्षक आहे त्या शिक्षकाला आपण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई चालू आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.